लय अवघड आहे नवऱ्याची पूजा करायची. झाडच तसे.
नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे तुम्ही? तर खूप दिवसांनी मी vlog अपलोड करत आहे. तर एक दीड वर्षामध्ये जीवनात काही बरंच काही बदललं आहे. ते का आणि कसं तुम्ही vlog बघत राहिलं तर तुम्हाला समजेल. हा vlog पण तुम्हाला उशीर येईल, त्याचं पण कारण आहे, ते पण समजेल. तर एनिवेज लाईफमध्ये बदलाव येतात, त्याच्याबरोबर बदलायलाही पाहिजे आपल्याला. आज वटपौर्णिमा आहे, तर आजचं आमचं सकाळचं वातावरण असं आहे, खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे, हवा सुटलेली आहे खूप छान अशी, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते आणि खूप पूजेचा वगैरे आवाज येतो. तर ही आहे माझी आजची पूजा आणि आता मी वडाच्या पूजेची तयारी करत आहे.
इकडे बघा, हे सगळं फळं भरलेत, पाच वाहनं तयार केलेत. हे वडाचं पूर्ण वाहन आहे जो अख्खा आंबा ठेवलेला आहे, दुसरा मला भेटलाच नाही. इकडे मणी ठेवलेले आहेत, पाच फळं ठेवलेले आहेत, हळदी कुंकवाचा करंडा आहे, इकडे निरंजन आहे, इकडे अगरबत्ती आहे, पाण्याचा तांब्या अजून घ्यायचा आहे. तर हे तर झालं ताटाचा तुम्हाला दाखवला मी, हा तर ताटाचा लुक दाखवला. आता मी तुम्हाला माझा लुक दाखवते. तर हा असा माझा लुक आहे, मी बॅक कॅमेऱ्यानं दाखवतेच तुम्हाला. तर आता मी अशी रेडी झाली आहे, मेकअपचं भरपूर सगळं सामान आहे, पण वेळच नाही मिळाला. एकट्या म्हणजे एकटी स्त्री असेल तर तिची खूप घाई होती, अजून भरपूर सगळी कामं पडलेली आहेत, जी घरी आहेत त्यांचं जेवण बनवायचं आहे. पण आता एक वाजून गेलेत आणि आता वडाला पूजायला जायचं आहे मला. आणि बाहेर ऊन पण आहे, तर काय मेकअप पण काय साधासुद्धा केला आहे. तर आणि बाजूला जर तुम्हाला पसारा पडला असेल तर त्याला इग्नोर करा, कारण खूप सगळी घाई झाली आहे माझ्या. आल्यानंतर सगळा मी पसारा आवरणार आहे, नंतर सगळ्यांचे पोटपूजा वगैरे करून घ्यायचे. सगळ्यात पहिली देवाच्या, माणसांची, झाडांची, पक्ष्यांची, देवांची पूजा केल्यानंतर मी स्वतःच्यावर लक्ष देते. तर मी असा लुक केलेला आहे आणि आता जितका शूट होईल तितका करणार आहे, कारण अजून. आणि वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझ्या सगळ्या मैत्रिणींचं सौभाग्य अखंड राहावं हेच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आपण वडाला पूजायला जाऊया. काही सुवासिनी पुढे गेलेत, काही सुवासिनी आहेत, प्रत्येकाला वेळ भेटेल तसे सगळे निघतात, नाहीतरी असं वडाच्या खाली झाडाखाली आपण सगळे भेटणारच आहोत. तर मी ताटाचा लुक दाखवला, आता मी माझा पूर्ण लुक दाखवते बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला. तर असा आहे माझा वटपौर्णिमेचा लुक. कसा वाटला? मस्त घाई गडबडीत केला आहे. बाहेर ऊन बघा किती आहे, आता एवढं गरम करणार आहे, हवा पण सुटले.
तर आता फायनली वडाची पूजा करण्यासाठी आलेलो आहोत. पूजाची सुरुवात केलेली आहे आणि पूजा ही खूप वेळापर्यंत चालणार आहे, कारण आता पूजा करायची वडाची, त्याच्यानंतर धागा गुंडाळायचा, त्याच्यानंतर सुवासिनींना हळदी कुंकू द्यायचं, पाया पडायचं, मंदिरात जायचं. भरपूर हा खूप मोठा vlog असेल, तो पूजेचाच असेल. तर आता तुम्ही बोर होत असाल तर त्याच्यासाठी सॉरी.
अरे अरे, अडकली ती.
अरे बाबा साईड हो ना दादा, फोटो काढतो.
कोणाच नवरा पण खाली बसलाय.